केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील गारगाव पंचायत समिती गट व चिंचघर येथे महिलांसाठी भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही ठिकाणी महिलांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. मोठ्या संख्येने महिला या मेळाव्याला उपस्थित असलेल्या दिसून आल्या. गारगाव पंचायत समिती गटातील वरसाळे येथील आदिवासी दुर्गम भागामध्ये हा मेळावा साजरा होत असताना परिसरामधील वाड्या वस्त्यातील हजारो महिला या मेळाव्याला उपस्थित असलेल्या दिसून आल्या. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साड्यांची भेट स्वीकारताना या महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसत होते. तसेच वाडा तालुक्यातील चिंचघर येथे देखील महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. मोठ्या उत्साहामध्ये हा मेळावा येथे संपन्न झालेला आहे. यावेळी पालघर जिल्हा लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकुमार पाटील, भिवंडी लोकसभाचे नेते योगेश पाटील, भारतीय जनता पार्टी वाडा तालुका मंडळ अध्यक्ष मंगेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नरेश आकरे, कृषी आघाडी सरचिटणीस राजेश रिकामे, प्रकाश लांगे, संतोष पाटील, प्रकाश शेलार, अशोक इरनक, चंद्रकांत वाघमारे, अरुण कांबडी, केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे, महिला आघाडीच्या अध्यक्षा अंकिता दुबेले, माजी पंचायत समिती उपसभापती मेघना पाटील, ओबीसी आघाडीचे अध्यक्ष संदीप दुपारे आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न झालेला आहे.
मी रजनी राजू बोल. आजच्या चिंचघर या गावामध्ये माननीय श्री कप कपिलदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने साडी वाटपचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे, तो अगदी सुंदर आणि छान पद्धतीने इथं पार पाडलेला आहे. आपण वाढदिवसाच्या निमित्ताने दुसऱ्यांना काहीतरी भेट देत असतो, पण दादांनी तर आपल्यालाच रिटर्न भेट दिली. दादांचं आपल्यावरती एवढं प्रेम आहे की त्यांनी आपल्याला रिटर्न भेट दिलेली आहे. तर सगळ्यांच्या वतीने आपण अशी प्रार्थना करू की दादांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांचं पुढचं जीवन खूप भरभराटीचं जावं.
की भा माझा भारत देश आणि माझ्या भारतातील महिला खरोखर पुढे गेल्या पाहिजेत. सशक्त ते आहेतच, पण त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना मदत किंवा त्यांना सहकार्य एक मोठा भाऊ म्हणून किंवा वडील म्हणून मोदी सरकार करत आहे, त्याबद्दल मी खरंच भारतीय जनता पार्टीचा, मोदी साहेबांचा आणि कपिल पाटील साहेबांचा मनापासून आभार मानते.
आपले खासदार की केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्त साधून एक भावाकडून एक बहिणीला एक ओवाळणी म्हणून एक एक साडी देत आहेत देणार आहेत. आपण तसे कपिल पाटील मार्फत वेळोवेळी कार्यक्रम घेतो. मध्यंतरी आपण दिवाळीचा शिधा वाटप केला होता, त्यावेळेस सुद्धा वरसाळा ग्रामपंचायत घरोघरी आम्ही जाऊन दिला होता. अगोदर याच्या अगोदर आपण जवळजवळ वरसाळा ग्रामपंचायत गारबा सर्कलला दोन ते अडीच हजार महिलांना आपण संजय गांधीचे फॉर्म मंजूर करून दिले होते गेल्या वर्षी. त्यामध्ये वरसाळा होता, सगळेच गाव होते, गारबापासून ते जाफरपासून ते सगळे गाव, जवळ आखाडा, वाराळा, भोकरपाडा, बेकरपाडा सगळं. आपलं मेडिकल फाउंडेशन असतं, फाउंडेशन मार्फत आपण कोणते आजार असो त्यांनाही करतो, कुठलेही काम असो, पण आपले एकमेव खासदार आहेत असे की जे आता प्रत्येक जन्मांतर प्रत्येकाला विचारलं कुणी सांगितलं तुमचा खासदार कोणतं, कुणी सांगतं कपिल पाटील. याच्या अगोदरचे खासदार होते कधी कोणाला माहीत सुद्धा नसेल खासदार कोण असेल, आपण मतदान करायचं त्याचं. हा एकमेव खासदार आहे की जो आपल्या प्रत्येकाच्या परिचयात आहे. ते नसेल तर आम्ही किंवा आमची जी टीम आहे सगळी, ही टीम तुमच्या प्रत्येक वेळेस वेळोवेळी असतील, पुढे राहू. पुढे सुद्धा आपल्याला अजून आता मोदी सरकारला परत पाच वर्षे प्रधानमंत्री करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचे, सगळ्यांनी मतदान करायचे. त्यासाठी आपल्याला कपिल पाटील साहेबांना सुद्धा मतदान करावं लागेल. त्यांना मतदान झालं तर प्रधानमंत्री सुद्धा आपले होतील. आणि मोदी साहेबांनी बरेचसे चांगले निर्णय घेतले.